आतापर्यंतच्या टॉप 100 घडामोडींचा आढावा घेणार आहोतच, पण सुरुवातीला बुलेटिनमध्ये यावेळेला मोठी बातमी येते आहे. पुण्यातली ही बातमी आहे. कॉसमॉस बँक सायबर हल्ला प्रकरणी मुंबईतून आणखीन एका आरोपीला आता अटक करण्यात आली आहे. मोहनलाल राठोड असं अटक केलेल्या या आरोपीचं नाव आहे. सायबर हल्ल्यादरम्यान त्यानं 3.5 लाखांची रक्कम काढलेली होती. याविषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी योगेश बोरसे यांच्याकडून. योगेश, काय अधिक माहिती या संदर्भात?
लागवी खरं तर या संपूर्ण हल्ल्याप्रकरणी आधीच सायबर हल्ला प्रकरणी पुण्याच्या सायबर सेलने आरोपपत्र सुद्धा दाखल केलेलं आहे. जवळपास 1750 पानांचं आरोपपत्र हे 9 जणांच्या विरोधात पुण्यातील शिवाजीनगर कोर्टात हे आधीच दाखल करण्यात आलेलं आहे. मात्र पुन्हा एकदा काल या संदर्भात एका आरोपीला मुंबईतून अटक करण्यात आलेली आहे. या आरोपीचा संबंध होता की त्या ज्यावेळी हा हल्ला झाला 13 ऑगस्ट रोजी जो काही कॉस्मॉस बँकेवरती हल्ला झाला त्यावेळी जवळपास 3.5 लाखांची रक्कम याने ही काढली होती. त्यामुळेच याला सायबर सेलने अटक केलेली आहे.
अगदी
याला आता शिवाजीनगर कोर्टात हजर करून त्याला सुद्धा पोलीस कोठडी ही मिळण्याची शक्यता आहे.
निश्चित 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 योगेश,
म्हणजे एकूणच या संपूर्ण हल्ल्याप्रकरणी हा 10वा आरोपी म्हणता येईल.
निश्चित योगेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या एकूणाच्या सविस्तर माहिती करता.